आता पुढच्या रिपोर्टकडे. शिवसेनेच्या दोन्ही गटांना एकत्र आणण्यासाठी आता थेट शिवसैनिकांनीच विडा उचललाय. राजधानी दिल्लीत ठाकरे आणि शिंदेंनी एकत्र यावं असं आवाहन करणारं मोठं बॅनर लावण्यात आलंय. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा नव्या चर्चेला उधाण आलंय. शिवसेना एकीचा नारा नेमका कुणी आणि का दिला यावरचा हा खास रिपोर्ट. राजधानीत शिवसेना एकीचा नारा, ठाकरे शिंदे संघटित व्हा. दिल्लीतील बॅनरनं महाराष्ट्रात खळबळ. कधी ठाकरे गटाचे आमदार शिंदे गटात जातील तर कधी शिंदे गटाचे ठाकरे गटात जाणार अशा चर्चा शिवसेनेत फूट पडल्यानंतर गेल्या 2 वर्षांपासून राज्यात रंगत असतात. मात्र आता ठाकरे आणि शिंदे गट एकत्र येण्याच्या चर्चेला उधाण आलंय, कारण थेट राजधानी दिल्लीत ठाकरे शिंदे संघटित होण्याचा नारा देण्यात आलाय. महाराष्ट्र सदनाबाहेर शिवसेनेच्या दोन्ही गटांनी संघटित होण्याचं आवाहन करणारं मोठं बॅनर निनावी शिवसैनिकांनी झळकवलंय. या बॅनरवर नेमकं काय लिहिलंय ते पाहूया. शिवसैनिकांनो, वाघांनो, संघटित व्हा, महाराष्ट्राच्या विकासाला गतिशील बनवा. आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्रातील कोट्यवधी शिवसेना प्रेमी. विशेष म्हणजे या बॅनरचं शिंदे गटानं स्वागतच केलंय. दोन्ही गट एकत्र येत असतील तर आनंदाचीच गोष्ट आहे, अशी प्रतिक्रिया शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिली.
मला सुद्धा या गोष्टीचं वाईट वाटतंय. आम्ही जे काही वेगळं झालो, आम्ही काय फार आनंदात आहे अशातला काही भाग नाही, परंतु कमीत कमी त्या शिवसेना प्रमुखाचे विचार जपण्याचं तरी आम्हाला धाडस आम्ही दाखवलं. म्हणून भविष्यामध्ये जेव्हा जर दिशा बदलली, एकत्रित आले तर निश्चित स्वागत आहे त्यांचं.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ठाकरे गटाला या बॅनरबद्दल काय वाटतं, तर सामान्य शिवसैनिकाला असं वाटत असेल तर त्याचं स्वागतच आहे. मात्र याचा सर्वस्वी निर्णय ठाकरेंच्या हातात असल्याचं सांगायलाही सुषमा अंधारे विसरल्या नाहीत.
जी शिवसेना वंदनीय बाळासाहेबांनी बघितलेली आहे आणि तिचं बलस्थान ही तिची कमालीची भावनिक ऐक्य आहे. त्यामुळे सामान्य शिवसैनिक जर असा काही विचार करत असेल तर त्याचं स्वागत आहे.
लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुलनेत शिवसेनेच्या दोन्ही गटांची समाधानकारक कामगिरी झाली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सामान्य शिवसैनिकांमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र करण्याबाबत भावना निर्माण झाल्या.
राज ठाकरे यांनी शिवसेना सोडल्यानंतर मराठी माणसासाठी राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं यासाठी अनेक मोहिमा राबवण्यात आल्या, मात्र त्याला यश आलं नाही. पण आता शिंदे आणि ठाकरे एकत्र येतील का अशी चर्चा सध्या या बॅनरच्या माध्यमातून राज्यात रंगलेली बघायला मिळतेय. दिल्लीवरून प्रमोद जगतापसह वैदेही काणेकर, साम टीव्ही न्यूज, मुंबई.